श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि जतमध्ये गोपीचंद. विकासाच्या महामार्गावर जाण्याची संधी, नागरिकांनी भाजप पॅनलला बहुमतांचा द्या आदेश. प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचंड उत्साह, संतोष मोठे आणि स्वप्ना स्वामी यांच्या रॅलीनं गाठला ऐतिहासिक जनसमर्थनाचा शिखर. निवडणूक निर्णायक टप्प्यात मतदारांमध्ये चर्चा एकच, सत्ता एकाच पक्षाकडे तर विकास निश्चित. जत नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 9 मध्ये राजकीय वादळ, जनतेचा कल बदलतोय की निकाल आधीच ठरलाय? जत नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 आज चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय. कारण आज इथं जी रॅली झाली ती केवळ प्रचार मोहीम नव्हती, तर जनतेचा निर्णय होता. भव्य रॅलीत उमेदवारांचा जनाधार स्पष्ट. आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये भाजप समर्थित उमेदवार दीपक उर्फ संतोष मोटे आणि महिला उमेदवार स्वप्ना स्वामी यांच्या समर्थनार्थ जबरदस्त जनसमुदायानं उपस्थिती नोंदवली. ढोल, ताशा, भगवे झेंडे, जय जयकार आणि महिलांचा उत्स्फूर्त सहभाग या सर्वांनी वातावरण निवडणूक नव्हे तर लोकउत्सवात बदलले. नेत्यांची उपस्थिती आणि राजकीय वजनदारी. या रॅलीत पुढीलप्रमाणे मान्यवर उपस्थित होते. आमदार सुधीर गाडगीळ, नगरसेवक मनोज सरगर, पृथ्वीराज भैया पवार, नगरसेवक अतुल माने, नगरसेवक महेश साळुंखे. नेत्यांनी रॅलीची सुरुवात बंकेश्वर मंदिरात दर्शन घेऊन केली आणि पुढे प्रभागभर फेरी, गाठीभेटी आणि कोपरा सभा घेतल्या. आमदार सुधीर गाडगीळ यांची थेट अपील, केंद्रात नरेंद्र मोदी, राज्यात देवेंद्र फडणवीस आणि जतच्या विकासासाठी आवश्यक नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी. निधीची कमी पडणार नाही, फक्त भाजपच्या उमेदवारांना बहुमतानं निवडा, नागरिकांचा स्पष्ट संदेश. या रॅली दरम्यान नागरिकांनी माध्यमांसमोर भावना व्यक्त करताना सांगितले, यावेळी विकास हवा, आश्वासन नाही. पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि शिस्तीत प्रशासन हे आमचं प्राधान्य. राजकीय निरीक्षकांचे विश्लेषण. प्रभाग क्रमांक 9 मध्ये आज दिसलेला उत्साह सांगतो, ही निवडणूक दोन गटांमध्ये नाही तर जनतेच्या भावनेत आणि आश्वासनाविरुद्ध कामाच्या शक्तीत आहे.
महत्त्वाचा मुद्दा, श्रेयवादाची सुरुवात. रॅली दरम्यान काही नागरिकांनी संताप व्यक्त करत म्हटले, काय आमदार गोपीचंद पडळकरांनी केलं, पण श्रेय घेतायत दुसरे. विकासासाठी राजकारण चाललेलं आहे, पण श्रेय लुटण्याचं राजकारण आता आम्ही मान्य करणार नाही. जततील ही निवडणूक आता फक्त उमेदवारांची नाही, तर विचारांची, विकासाची आणि विश्वासाची होणार आहे. प्रभाग क्रमांक 9 या निवडणुकीचा गेम चेंजर ठरण्याची चिन्ह आज स्पष्ट दिसत आहेत. BBM news network reporting live from Jat.
आज जत नगर परिषदेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी या प्रचारासाठी मी आज सांगलीहून आम्ही आलेलो आहोत. भारतीय जनता पार्टीचं जे आज पॅनल आपल्या जतमध्ये आहे ते नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी आणि 11 विभागामध्ये एकूण 23 नगरसेवक पदासाठी बसले उमेदवार आहेत. तरी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आणि डॉक्टर आरळींना जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊन ही सत्ता भारतीय जनता पार्टीला द्यावी आणि जतच्या विकासामध्ये आपण भर घालावी, एवढे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
जत नगर परिषद निवडणूक 2025च्या प्रचारासाठी आज सांगलीवरून सांगलीचे कार्यसम्राट आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली आमची टीम या जत परिसरात आज प्रचारासाठी फिरत आहे. आता मी आपल्या वार्ड क्रमांक 9 मध्ये आम्ही दीपक उर्फ संतोष तुकाराम मोठे आणि त्यांच्यासोबत स्वप्ना अशोक स्वामी अशा या पॅनलच्या भारतीय जनता पार्टीच्या दोन उमेदवारांच्या आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी साहेब यांच्या प्रचारासाठी वार्ड क्रमांक 9 या ठिकाणी आम्ही आज आलो आहे आणि अत्यंत उत्साहदायक आणि आनंददायी वातावरण या वार्डात भारतीय जनता पार्टीसाठी दिसत आहे. खऱ्या अर्थानं विकास आणि विजन याचं दुसरं नाव म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, हे सर्व नागरिकांनी या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. गेल्या एक वर्षात मान्य या जत विधान परिषदेचे आमदार मान्य गोपीचंद पडळकर शेठ यांच्या विकास निधीतून आणि यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक वर्षात कित्येक कोटी रुपयाचा निधी आपल्या या जतच्या विकास कामासाठी उपलब्ध देवाभाऊ फडणवीस साहेब यांच्याकडून उपलब्ध झाला आहे. तरी जतच्या या मतदार बंधू भगिनींना आणि नागरिकांना मी नम्रतेचं आवाहन करतो की आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला बहुमतानं निवडून द्यावं असं मी या ठिकाणी त्या सर्वांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तरी या विनंतीस मान देऊन येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टी म्हणजेच कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या भारतीय जनता पार्टीचे देवाभाऊंचे या आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकरांचे हात तुम्ही बळकट करावेत अशी मी विनंती करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.